तुमच्या गावच्या शेतातून महिन्याला चार लाख रुपये. विश्वास बसत नाही ना? थांबा, थोडं थांबा. ही कुठली क्लिक बेट नाहीये. हा एक असा बिझनेस आहे जो तुमच्या आणि तुमच्या गावाच्या नशिबाला कलाटणी देऊ शकतो. जर तुमच्याकडे शेती आहे आणि काहीतरी नवीन करण्याची जिद्द आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, हर घर उद्योजक घर घर उद्योजक या आपल्या सिरीजच्या पहिल्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लक्झरी ॲग्रो टुरिझम बद्दल ए टू झेड माहिती. मित्रांनो, शहरातील लोक आजकाल सिमेंटच्या जंगलात राहून कंटाळले आहेत, ते तुम्हाला पण माहिती आहे. त्यांना दोन दिवस का होईना पण मातीचा सुगंध, मोकळी हवा, शांतता आणि ताजं चविष्ट जेवण हवंय. आणि याच गरजेतून जन्माला आला आहे ॲग्री टुरिझमचा कॉन्सेप्ट. पण आपण सध्या ॲग्री टुरिझम बद्दल नाही तर लक्झरी ॲग्री टुरिझम बद्दल बोलत आहोत. म्हणजे काय, तर लोकांना गावाकडचा अस्सल अनुभव द्यायचा, पण सोयी सुविधांनी कोणतीही कमी न ठेवता. विचार करा, तुमच्या शेतात सुंदर सुसज्ज कॉटेजेस, चुलीवरचं एकदम चविष्ट जेवण, बैलगाडी सफारी, शेतात फिरण्याचा अनुभव, रात्री शेकोटी आणि चांदण्या बघण्याचा आनंद. हा अनुभव घेण्यासाठी तुम्हाला मी सांगतो, लोक आनंदाने पैसे खर्च करायला तयार आहेत. हा बिझनेस सुरू करण्याआधी सगळ्यात महत्वाची आहे तुमची मानसिकता. तुम्ही आता फक्त एक शेतकरी नाही तर एक हॉस्पिटॅलिटी उद्योजक आहात. तुमचा उद्देश फक्त शेती पिकवणं नाही तर लोकांना एक अविस्मरणीय अनुभव देणं आहे. तुमच्या चेहऱ्यावर नेहमी हसू, पाहुण्यांच्या प्रत्येक लहान सहान गरजेकडे लक्ष देण्याची वृत्ती आणि अतिथी देवो भव भावना मनात असलीच पाहिजे. लक्षात ठेवा, लोक तुमच्या कॉटेजेससाठी नाही तर तुमच्या प्रेमळ सेवेसाठी, त्या अनुभवासाठी पुन्हा पुन्हा येतील. आता सगळ्यात मोठा प्रश्न आहे, पैसा कुठून आणायचा? तर अजिबात घाबरू नका, मी तुम्हाला देतो. अरे नाही नाही, यासाठी अनेक मार्ग आहेत. पहिला मार्ग आहे स्वतःची गुंतवणूक. सुरुवातीला खूप मोठा विचार करू नका. तुमच्याकडे असलेल्या जागेत फक्त एक किंवा दोन कॉटेज बांधून सुरुवात करा. जेवढं आहे तेच सुंदर आणि नीटनेटकेपणाने सादर करा. दुसरा मार्ग आहे सरकारी योजना. महाराष्ट्र सरकार ॲग्री टुरिझमला प्रोत्साहन देण्यासाठी अनेक योजना चालवतं. त्यातली एक आहे एम टी डी सी, म्हणजेच महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ कडून तुम्हाला सबसिडी आणि मार्गदर्शन मिळू शकतं. तसेच नाबार्डच्या सुद्धा कृषी पर्यटन योजना आहेत. तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील सरकारी कार्यालयात जाऊन याची व्यवस्थित चौकशी करा. आणि तिसरा मार्ग आहे बँक लोन. तुम्ही तुमच्या प्रोजेक्टचा एक चांगला प्लॅन बनवून मुद्रा लोन किंवा इतर बिझनेस लोनसाठी बँकेत सुद्धा अर्ज करू शकता. चला तर आता आपण बघूया नेमकं आम्ही ऍक्शन काय घ्यायचा, बरोबर ना? तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्टेप नंबर वन, जागा आणि संकल्पना. तुमच्या शेतातील सर्वात सुंदर जागा निवडा. तिथे तुम्ही काय ऍक्टिव्हिटीज देऊ शकतात याची यादी तयार करा. उदाहरणार्थ शेतीचं काम, हुरडा पार्टी, स्थानिक कला दर्शन, पाट्यावरती मिरची वाटून टुरिस्टला जेवण.
स्टेप नंबर टू, बांधकाम आणि सेटअप. एक किंवा दोन इको फ्रेंडली कॉटेजेस बांधा. यात स्वच्छता आणि बेसिक सुविधांवर जास्त लक्ष द्या. स्टेप नंबर तीन, कायदेशीर गोष्टी. तुमचा बिझनेस रजिस्टर करा, आवश्यक त्या परवानग्या काढून घ्या. स्टेप नंबर फोर, मार्केटिंग. आणि आता सर्वात महत्वाचा भाग असतो तो म्हणजे मार्केटिंग. लोकांना तुमच्या या सुंदर जागेबद्दल कळणार कसं? तर यासाठी तुम्हाला डिजिटल माध्यमांचा वापर करावा लागेल. त्यात सगळ्यात महत्वाचं आहे सोशल मीडिया. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर एक आकर्षक पेज बनवा. तुमच्या जागेचे, जेवणाचे, अनुभवाचे सुंदर सुंदर फोटो आणि रील्स रोज टाका. दुसरं आहे ब्लॉगर्सला बोलवा. शहरात ट्रॅव्हल आणि फूड ब्लॉगर्सला तुमच्या ठिकाणी येण्यासाठी आमंत्रित करा. ते त्यांच्या अनुभवाबद्दल लिहितील आणि तुम्हाला फुकटात प्रसिद्धी मिळेल. तिसरं आहे गुगल मॅप्स. तुमची जागा गुगल मॅप्सवर ॲग्री टुरिझम रिसॉर्ट म्हणून लिस्ट करा. एकदा का तुमचा बिझनेस सेट झाला, तुम्ही हळूहळू कॉटेजेसची संख्या वाढवू शकतात किंवा कॉर्पोरेट कंपन्यांसाठी वर्क फ्रॉम होम सारखे पॅकेजेस देऊ शकतात. तर मित्रांनो, जसं मी सुरुवातीला सांगितलं होतं, एका फॅमिलीकडून दोन दिवसाचे दहा हजार रुपये, महिन्याला फक्त दहा फॅमिली जरी आल्या तरी एक लाख रुपये होतात. आणि चार ते पाच कॉटेजेस असतील तर महिन्याला तीन ते चार लाखांचा आकडा सहज पार करू शकता. तर महिन्याला तीन ते चार लाखांचा आकडा अजिबात अवघड नाहीये. लोकांना परदेशात तर जायचंय, पण त्यांना आपल्या मातीतला हा अनुभवही हवा आहे. भविष्यात हा बिझनेस प्रचंड वाढणार आहे. मला खरंच कळत नाही, महाराष्ट्रात अजून व्यावसायिक पद्धतीने हा व्यवसाय कुणी का करत नाहीये? ही तर फक्त सुरुवात आहे. उद्याची आयडिया ह्यापेक्षा भारी आहे. ती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की लिहा हॅशटॅग हर घर उद्योजक. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.